जहागीरदार कॉलनी भागात पंधरा लक्ष खर्चाच्या कॉन्क्रिटीकरण कामाचा शुभारंभ एजाज भाई शेख यांच्या हस्ते झाले. त्याप्रसंगी कुणाल दराडे उपस्थित होते. येवल्यातील जहागीरदार कॉलनी भागात पंधरा लक्ष खर्चाच्या कॉन्क्रिटीकरण कामाचा शुभारंभ एजाज भाई शेख यांच्या हस्ते झाले. त्याप्रसंगी युवा नेते कुणाल भाऊ दराडे, माजी नगरसेवक रिजवान शेख यांच्या हस्ते नारळ फोडून आणि फीत कापून करण्यात आले. शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या निधीतून आणि माजी आमदार नरेंद्र दराडे यांच्या विशेष प्रयत्नातून रस्ता कामाचा निधी प्राप्त झालाय. शहरात आणि मतदारसंघात देखील दराडे बंधूंचे अनेक विकास कामे सुरू असून काही राजकीय मंडळी राजकीय अकसपोटी खोटे आणि चुकीचा आरोप करतात, असे त्यांनी यावेळी नमूद केले. तसेच झालेले रस्ते व ऐन पावसाळ्यात सुरू असलेल्या भुयारी गटाराचे काम यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणावर हेळसांड होत असल्याने खेद व्यक्त करण्यात आलाय. यावेळी जहागीरदार कॉलनीतील नागरिकांच्या वतीने कुणाल दराडे यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कॉलनी भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे उद्घाटन आदरणीय इजाजभाई यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी झालं. त्यांचं आग्रहाचं निमंत्रण मला होतं म्हणून मी या कार्यक्रमामध्ये सहभागी झालो. परंतु मी आपल्या माध्यमातून खरोखर आदरणीय आमदार नरेंद्र भाऊ असतील, आदरणीय आमदार किशोर भाऊ असेल, यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी प्रयत्न करून या ठिकाणी जहागीरदार कॉलनीला हा निधी उपलब्ध करून दिला. दोन्ही आमदार बंधूंच्या माध्यमातून या येवला नगरीमध्ये काही शे करोडोचे कामं या ठिकाणी झालेले आहेत, काही कामं प्रगतीपथावर आहेत, परंतु काही पुढाऱ्यांच्या माध्यमातून या गावाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न सातत्याने या ठिकाणी होतोय. आमदार बंधूंना बदनाम करायचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. मला तुम्हाला सांगायचं आहे, ज्या ज्या ठिकाणी आमचे रस्ते प्रलंबित आहेत त्या ठिकाणी भुयारी गटारचा हट्टास केला जातोय. भुयारी गटाराची योजना त्या ठिकाणी लादल्या जाते. तुम्ही जर बघायला गेलं तर ज्या ज्या ठिकाणी आमदार बंधूंनी रस्ते केले त्याच्या दोन्ही साईडला गटर ऑलरेडी आपण त्या ठिकाणी प्रस्तावित केल्यात, परंतु ठेकेदाराचं घर चालण्यासाठी का लोकप्रतिनिधींचे पोटं भरण्यासाठी हा अट्टास केला जातो हे मला काही आता सांगता येणार नाही. परंतु कोणाचा तरी काहीतरी स्वार्थासाठी, फायद्यासाठी हा उपक्रम राबवला जातोय. माझं एवढंच सांगणं आहे ज्या रस्त्याचं उद्घाटन आता आदरणीय इजाजभाई, रिजवानभाई आणि रेहमतभाई आणि सगळे ज्येष्ठ लोक यांच्या हस्ते या ठिकाणी झालं, तिथे एक रस्त्याचं मी आत्ता बघितलं, गेल्या वर्षा दीड वर्षापूर्वी त्याचं कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, डांबरीकरण सॉरी डांबरीकरण त्या ठिकाणी झालेलं आहे आणि तो रस्ता पुन्हा फोडून त्या ठिकाणी भुयारी गटर करण्याचा प्रयत्न केला जातोय. बरं, भुयारी गटरचा मी असं ऐकतोय, म्हणजे मी तर सविस्तर याच्यावर बोलेलच नंतर, सहा सहा इंचाचे पाईप काही ठिकाणी टाकताय. अहो, एखाद्या लहान मुलाचं डायपर जरी त्या सहा इंचा पाईपमध्ये जर अटकलं तर ती संपूर्ण गल्ली कॉलनीची ती गटर चॉकअप होणार आहे. म्हणून याच्यात त्वरित प्रशासनाने काहीतरी कारवाई करायची आणि ज्या ज्या ठिकाणी ठेकेदार हे सहा इंच पाईप टाकतोय त्याला त्या ठिकाणी तंबी देणं हे तुमचं काम आहे. नाहीतर असं जर आमच्या निदर्शनात जर कुठे आलो तर नगरपालिका प्रशासन यांना आम्ही कदापि माफ करणार नाही, त्यांना आम्ही सोडणार नाही. आणि म्हणून याची दखल सर्वांनी घ्यायची आहे. ज्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून हे कॉन्ट्रॅक्ट त्या कॉन्ट्रॅक्टरला मिळालंय त्यांनी पुन्हा याचा फेरविचार करावा, अन्यथा त्यांना रोषाला सामोरं जावा लागेल.